पाहू शकतो अगदी काही वेळातच मुंबई क्रिकेट टीम मुंबईमध्ये भारतीय क्रिकेट टीमचं आगमन होणार आहे आणि ही जी बस आहे, ज्या बसमधून ज्या ओपन बसमधून विजयी परेड निघणार आहे, ती बस आता सज्ज झालेली आहे.
इंडिया दाखल होणार आहे आणि वानखेडे स्टेडियम मध्ये त्याचा जो सोहळा आहे तो साजरा होणार आहे. आणि ही जी बस आहे ती वानखेडे स्टेडियम मधून निघालेली आहे, ती आता थोड्याच वेळात एनसीपी या ठिकाणी जाणार आहे आणि एनसीए पासून वानखेडे स्टेडियम स्टेडियम पर्यंत सर्व खेळाडूंचा एक विजयी रॅली जी आहे ती निघणार आहे वानखेडे स्टेडियम पर्यंत. ही जी बस आहे ती आता वानखेडे स्टेडियम मधून निघालेली आहे आणि आता ती बस जी आहे ती आता एनसीपी ला जाणार आहे आणि तिथून त्या सर्व जल्लोष रॅली जी आहे त्या रॅलीला सुरुवात होणार आहे. मात्र पावसाचं सावट देखील ज्या बसवरती आहे, ओपन बस आहे, याच बसमधून सर्व टीम इंडियाचे खेळाडू जे आहेत ते याच बसमधून विजयाचा जल्लोष करणार आहेत. विजयाची रॅली याच बसमधून निघणार आहे आणि आता ती बस जी आहे ती आता वानखेडे स्टेडियममधून निघालेली आहे आणि ती आता एनसीपी ला जाणार आहे आणि एनसीपी येथून ती पुन्हा एकदा खेळाडूंसह वानखेडे स्टेडियममध्ये जल्लोषाची रॅली करत वानखेडे स्टेडियम परत येणार आहे. कॅमेरामॅन राकेश स्वामी, सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
तर आपण ही दृश्य बघितली वानखेडे स्टेडियमच्या बाहेरची आणि जी बस या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे, ज्या ओपन बसमधून ही विजयी परेड, विजयी रॅली निघणार आहे, ती बस आता वानखेडे स्टेडियमच्या बाहेर निघालेली आहे. त्यामुळे आता अगदी काही क्षणांचा कालावधी जो आहे तो शिल्लक राहिलेला आहे आणि अगदी काही क्षणांमध्ये ही जी विजयी परेड आहे, विजयी रॅली जी आहे ती काढली जाणार आहे. Champions two thousand twenty four असं या बसवरती लिहिलं असल्याचं आपण पाहू शकतोय. या.